माझ्या परिवाराला हा अभिमान आहे की आमच्या परिवाराला दुसऱ्यांदा त्यांना घरी घेऊन जाऊन जेवण देण्याचा मान प्राप्त झाला. हे सगळं साईबाबांची पुण्याई. ते कुठले माजी नगराध्यक्ष किंवा माजी सरपंच नाही की घरी आले जेवले नंतर निघाले. ज्या माणसाची वेळ मिळणं देखील अवघड आहे तो व्यक्ती दुसऱ्यांदा आमच्या घरी स्नेहभोजन करण्यासाठी येतो. हे सगळं या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आणि साईबाबांनी दिलेल्या आशीर्वादाचा परिणाम आहे. अभय शेळकेंच्या हॉटेलपासून तर सन अँड सँड पर्यंत आणि इथून तर शिर्डीच्या बाहेर पडूपर्यंत अमित शहा साहेबांना वाटलं पाहिजे की मी कुठं आलोय, मी काही गुजरातला आलो की मी शिर्डीला आलो, एवढं भगवं शिर्डी दिसलं पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे. आमची संघटना तेवढी मजबूत आहे. शिर्डी भारतीय जनता पार्टीला तुम्ही चोवीस तास अगोदर जरी सांगितलं तरी आम्ही जंगी तयारी करण्याची ताकद ठेवतो. ही या भारतीय जनता पार्टीची ताकद आहे.
देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा पाच ऑक्टोबर रोजी शिर्डी दौऱ्यावर येत असून त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी भारतीय जनता पक्षातर्फे सुरू आहे. शिर्डी शहर भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत बोलताना युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ही माहिती दिली आहे. शिर्डी येथे भारतीय जनता पार्टी शहर यांच्या वतीने कार्यकारी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील बोलत होते. तसेच यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन त्यांनी केलंय. या बैठकीस माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर, सुजित गोंदकर, भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, किरण बोऱ्हाडे, योगेश गोंदकर, अल्पसंख्याक आघाडीचे गणीभाई, जिल्हा महामंत्री अशोक पवार, महिला आघाडीच्या रेखाताई रणमाळे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की आपल्या अभिमानाची गोष्ट आहे की असं नेते तिसऱ्यांदा शिर्डीला येत आहेत, ही आपल्यासाठी मोठी गौरवाची बाब आहे. तसेच लोणी येथे विखे पाटील परिवाराच्या निवासस्थानी दुसऱ्यांदा ते स्नेहभोजनासाठी येत आहेत, ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. हे सर्व शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादामुळे ते शक्य असल्याचं मत डॉक्टर विखे पाटील यांनी मांडलंय. शहा यांच्या शिर्डी दौऱ्यात शहरात अभूतपूर्व भगव्या रंगाचा देखावा उभारण्याची तयारी सुरू करा. प्रमुख मार्गांवर तसेच प्रथमदर्शी ठिकाणी संपूर्ण परिसर सजवण्यात येणार असून शहरात येणाऱ्यांना गुजरातप्रमाणे भव्य वातावरण अनुभवता येईल, अशी माहिती बैठकीत देण्यात आली. स्वागतासाठी समित्या स्थापन करून कार्यकर्त्यांना जबाबदाऱ्या वाटण्यात आल्या आहेत.
दोन महत्वाचे मुद्दे आज आपल्या समोर मी मांडतो. हा आपल्या अभिमानाची गोष्ट आहे की ज्या व्यक्तीमुळे हे देश सुरक्षित आहे, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देशाचे गृहमंत्री ज्यांनी तीनशे सत्तर कलम हटवला, ज्यांनी मिझोरम आणि त्या उत्तर भारतीय नॉर्थ ईस्ट स्टेट्समध्ये शांततेचा करार केला, मिलिटंट हद्दपार केले, ज्यांनी गडचिरोली आणि त्या भागातल्या महाराष्ट्रामध्ये नक्षलवाद संपवण्याचा प्रयत्न केला, संपवला आणि देश एकत्रित करायचा प्रयत्न केला, असे आपले राष्ट्रीय नेते, देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब तिसऱ्यांदा शिर्डीमध्ये येत आहेत आणि म्हणून त्यांच्या स्वागताची तयारीची ही बैठक आहे. माझ्या परिवाराला हा अभिमान आहे की आमच्या परिवाराला दुसऱ्यांदा त्यांना घरी घेऊन जाऊन जेवण देण्याचा मान प्राप्त झाला. हे सगळं साईबाबांची पुण्याई. ते कुठले माजी नगराध्यक्ष किंवा माजी सरपंच नाही की घरी आले जेवले तिथे निघाले. ज्या माणसाची वेळ मिळणं देखील अवघड आहे तो व्यक्ती दुसऱ्यांदा आमच्या घरी स्नेहभोजन करण्यासाठी येतो. हे सगळं या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आणि साईबाबांनी दिलेल्या आशीर्वादाचा परिणाम आहे की अमित शहा साहेब तिसऱ्यांदा शिर्डीमध्ये येत आहेत, दुसऱ्यांदा लोणीमध्ये येत आहेत आणि म्हणून त्यांच्या स्वागताची शिर्डीची जबाबदारी ही या भारतीय जनता पार्टी संघटनेची आहे. स्वागतामध्ये दोन भाग आपल्याला करायचे आहेत. एक जे युवा मोर्चा योगेश आणि त्यांनी जेव्हा राष्ट्रीय कार्यकारिणी झाली तेव्हा ते माझ्याकडे आले मुलं, माझा आणि त्यांचा पहिलाच संपर्काचा संवाद एवढा नव्हता. ते म्हणे दादा आमच्याकडे जबाबदारी ते आम्ही करतो. मी म्हटलं ते जरा अवघड आहे, मीटर आपलं जोरात दिसतंय, जरा अवघड आहे, खर्च किती करायचा, किती रुपये लागतील? ते म्हटलं काय दीड लाख रुपये आम्ही करून टाकू सर. दीड लाख माझ्या आयुष्यात कधी कानाला ऐकायला नाही आलं. आमच्याकडे पाच खाली सुरूच होत नाही. आणि त्या मुलांनी रात्रंदिवस पूर्ण झेंडे, पूर्ण भगवा पताका, पूर्ण फ्लेक्स बोर्ड, आणि म्हणून ही जबाबदारी यावेळेस परत त्याच मुलांकडे देऊन शिर्डीची सजावटीची जबाबदारी आपल्या या अभय शेळकेंच्या हॉटेलपासून तर सन अँड सँड पर्यंत आणि इथून तर शिर्डीच्या बाहेर पडूपर्यंत अमित शहा साहेबांना वाटलं पाहिजे की मी कुठं आलोय, मी काही गुजरातला आलो की मी शिर्डीला आलो, एवढं भगवं शिर्डी दिसलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. प्रत्येकाने टीम डिवाइड करा, प्रत्येकाने एरिया डिवाइड करा. आता आतमध्ये लावत नका बसू, जिथं रस्ता आहे तो मेन घ्या, नाही तर आपण आपल्या घरावरच चालू झाले तसं नाही. जे प्रथम दर्शनीय भाग आहे तो प्रथम दर्शनीय भाग इथून तिथपर्यंत बोर्डचं डिझाईन, अमित भाईंचं डिझाईन, मुख्यमंत्री महोदयांचं डिझाईन, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अमित भाई माझ्या मते रात्री दहा वाजता शिर्डी एअरपोर्टला येतील चार तारखेला, आणि सव्वा दहा पासून मुक्काम आहे शिर्डीला, आणि सकाळी अकरा वाजता साई मंदिरात आहे. तर आपल्याला जेव्हा त्यांचा जाण्याचा वेळ असेल लोणीकडं, हेलिकॉप्टरने गेले तर उत्तमच आहे, रस्त्याने जर गेले तरी आपल्याला त्याचं नियोजन करायचं, पण आपल्याला पूर्ण शिर्डी सजवायची आहे. यासाठी एक कमिटी स्थापित करून प्रत्येकाला जबाबदारी वाटा. काही लोक जबाबदारीने राहतील, काही हरकत नाही, प्रत्येकाला जबाबदारी मिळेल असंही नाही. तर अमित भाईच्या स्वागताची जबाबदारी आपल्यावर आहे, ती जबाबदारी आपण चांगल्या पद्धतीने पार पाडा. जेवढे प्रमुख पदाधिकारी आहेत यांना मी कुठं ना कुठेतरी लाईनअपमध्ये बसवायचा प्रयत्न करतो. एअरपोर्टला घ्यायला जायचं असेल, सन अँड सँडला असेल, मंदिरात असेल, मंदिरात आपण प्रधानमंत्री आले होते तेव्हा आपले सगळे प्रमुख लोक बॅरिकेड लावून तिथं उभे केले होते. तर आपण प्रयत्न करू की सगळ्यांना अमित भाईंना भेटायला मिळेल किंवा पाहायला तरी मिळेल. काही लोक हुकतील, काय हरकत नाही, परत सहा महिन्यानंतर बोलून घेऊ आपण साहेबांना विनंती करून. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करून परत एकदा बोलू. हे जे काही आज माननीय अमितभाई यायला तयार झाले यामध्ये फार मोठा वाटा माननीय फडणवीस साहेबांचा आहे. त्यांनी देखील विनंती केली आणि खरं मी त्यांना पंधरा ऑक्टोबर तारीख मागितली होती की शिवपुराण कथेच्या सांगतेला ते यावेत, पण आता बिहारची निवडणूक असल्या कारणाने त्यांनी आम्हाला फोन लावून ऑफिसमधून विचारलं, ऑफिसच्या त्यांच्या लोकांनी, की आपल्याला पाच तारीख चालेल का? म्हटलं चालेल, हा प्रश्न चुकीचा आहे. म्हटलं तुम्ही कधी आले तरी आम्ही तर आमची जबाबदारी आहे, आमची संघटना तेवढी मजबूत आहे. शिर्डी भारतीय जनता पार्टीला तुम्ही चोवीस तास अगोदर जरी सांगितलं तरी आम्ही जंगी तयारी करण्याची ताकद ठेवतो. ही या भारतीय जनता पार्टीची ताकद आहे.